नमस्कार. आज आपण एका सायबर फसवणुकीच्या प्रकारावर बोलणार आहोत, जो अलीकडे खूप वाढतोय असं दिसतंय. गाझियाबादमध्ये ई-SIM स्वॅपच्या माध्यमातून एका महिलेची मोठी फसवणूक झालीय. जवळजवळ 18 लाखांपेक्षा जास्त रक्कम गेलीय. आपल्याकडे याबद्दल काही न्यूज रिपोर्ट्स आहेत. तर या माहितीच्या आधारावर आपण समजून घेऊया की हे नेमकं कसं घडलं, काय पद्धत होती आणि महत्वाचं म्हणजे यापासून वाचायचं कसं.
हो, कारण हे खूप धक्कादायक आहे. विचार करा, एक साधा फोन कॉल येतो आणि तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं.
ही घटना घडलीय आरती कौल यांच्यासोबत गाझियाबादमध्ये. त्यांना 29 ऑगस्टला एक फोन आला, अनोळखी नंबर होता आणि पलीकडची व्यक्ती म्हणाली की आम्ही तुमच्या मोबाईल सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीमधून बोलतोय.
अच्छा, नेहमीचा बहाणा म्हणजे.
हो, आणि सांगितलं की तुमचं 4G SIM आहे ना, ते आता 5Gमध्ये अपग्रेड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक मेसेज येईल, त्यात एक OTP असेल, तो आम्हाला सांगा, म्हणजे प्रक्रिया पूर्ण होईल.
आणि इथे सगळा खेळ आहे तो OTP.
अगदी. त्यांना मेसेज आला, त्यात ई-SIM सक्रिय करण्याचा OTP होता. त्यांनी तो कॉलरला सांगितला आणि झालं, त्यांचं SIM लगेच बंद पडलं, निष्क्रिय झालं.
हे ई-SIM स्वॅपचं अगदी ठरलेलं उदाहरण आहे. म्हणजे काय होतं, ई-SIM म्हणजे तुमच्या फोनमध्येच असलेलं डिजिटल SIM. त्याला प्रत्यक्ष कार्ड लागत नाही. गुन्हेगारांनी काय केलं, आरती यांच्या नंबरवर ई-SIM ॲक्टिवेट करायची रिक्वेस्ट टाकली आणि त्याचवेळी त्यांना फोनवर गुंतवून ठेवलं 5G अपग्रेडच्या नावाखाली आणि मग तो आलेला OTP काढून घेतला.
म्हणजे फक्त एक OTP, एवढ्या एका गोष्टीने एवढं मोठं नुकसान?
हो, तो OTP म्हणजे त्या ई-SIM ॲक्टिवेशनची किल्लीच आहे असं समजा. एकदा तो मिळाला की गुन्हेगार त्यांच्याकडच्या डिव्हाइसवर तुमच्या नंबरचं ई-SIM चालू करतात. मग तुमच्या फोनमधलं SIM बंद पडतं, नेटवर्क जातं.
आणि मग बँकेचे मेसेज वगैरे ते कुठे जातात?
ते थेट गुन्हेगारांच्या फोनवर जातात. म्हणजे बँकेतून आलेले अलर्ट्स, नवे OTPs, सगळं काही. पीडित व्यक्ती पूर्णपणे अंधारात राहते.
अरे देवा! आरती यांचा SIM बंद झाल्यावर त्यांनी काय केलं मग? नक्कीच त्या मोबाईल कंपनीकडे गेल्या असतील? हो, गेल्या. 2 दिवसांनी 31 ऑगस्टला त्यांना नवीन SIM दिलं गेलं, पण ते चालूच झालं नाही. त्या परत 2 दिवसांनी गेल्या, अजून दोन SIM दिली, ती पण नाही चालली.
म्हणजे तोपर्यंत त्यांच्या नंबरचा ताबा पूर्णपणे गुन्हेगारांकडे गेलेला होता.
हो, शेवटी तिथल्या कर्मचाऱ्यांनी पण मान्य केलं की कुणीतरी तुमच्या नंबरवर ताबा मिळवलाय. आणि सगळ्यात वाईट म्हणजे याच काळात 30 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान त्यांच्या बँक खात्यातून ₹18,48,000 काढले गेले होते.
आणि त्यांना काहीच कल्पना नव्हती, कारण अलर्ट्स तर मिळतच नव्हते.
बरोबर, काहीच नाही.
हे खूप गंभीर आहे. Indian Cyber Crime Coordination Centre म्हणजे I4C यांनी पण इशारा दिलाय की अशा घटना वाढतायत, ही काही एकटी दुकटी घटना नाहीये.
हो, I4Cने हेही स्पष्ट केलंय की कोणतीही बँक किंवा मोबाईल कंपनी तुम्हाला आलेला OTP कधीच फॉरवर्ड करायला किंवा शेअर करायला सांगत नाही. त्यांनी काही टिप्स पण दिल्यात.
अनोळखी कॉल्सकडे लक्ष देऊ नका, संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका, तुमचे कोड शेअर करू नका वगैरे.
हो, या बेसिक गोष्टी आहेत, पण महत्वाच्या आहेत.
पण माझा प्रश्न हा आहे की फक्त OTP जपून ठेवणं पुरेसं आहे का आजकाल? म्हणजे गुन्हेगार जास्त हुशार झाले आहेत का?
हा मुद्दा बरोबर आहे. फक्त OTP share न करणं ही पहिली पायरी झाली. पण आता सोशल इंजिनिअरिंग खूप वापरलं जातं. म्हणजे काय, तर तुम्हाला भावनिक किंवा मानसशास्त्रीयदृष्ट्या गुंतवून माहिती काढली जाते, भीती दाखवली जाते किंवा घाई करायला लावली जाते.
अच्छा.
त्यामुळे कोणी कॉल करून स्वतःची ओळख कंपनीचा माणूस म्हणून देत असेल, तर फोन कट करून कंपनीच्या अधिकृत नंबरवर फोन करून खात्री करणं जास्त सुरक्षित आहे. आणि ई-सिमची प्रक्रिया काय आहे हेही माहीत असणं गरजेचं आहे. सहसा त्यासाठी नुसता OTP पुरेसा नसतो, काही व्हेरिफिकेशन पण लागतं.
म्हणजे वापरकर्त्यांनी अधिक सतर्क राहायला हवं.
नक्कीच. पण त्याचबरोबर सेवा देणाऱ्या कंपन्या आणि नियामक संस्था जसं की ट्राय यांची जबाबदारी आहे. त्यांना ई-सिम सक्रिय करण्याची प्रक्रिया अधिक सुरक्षित करायला हवी. त्यात आणखी काही तपासण्या, काही सिक्युरिटी लेयर्स टाकायला हव्यात.
हो, नाहीतर सामान्य माणूस फसतच राहील.
बरोबर. आरती यांनी 8 सप्टेंबरला पोलिसात तक्रार केली आहे. आता तपास चालू आहे, बघूया त्यातून काय समोर येतं.
खरंय. डिजिटल जग जेवढं सोयीचं आहे तेवढंच धोकादायकही असू शकतं, जर आपण काळजी घेतली नाही तर. मोबाईल बँकिंग वापरणाऱ्या प्रत्येकासाठी हा एक इशाराच आहे.
अगदी. या पूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की तंत्रज्ञान पुढे जात आहे तसे धोकेही नवे रूप घेऊन येत आहेत. ई-सिम सोयीचं वाटलं तरी त्याचे असे धोके आहेत. त्यामुळे सतर्कता खूप महत्वाची आहे.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जाऊया. आपण नेहमी OTP आणि पासवर्डबद्दल बोलतो, पण या पलीकडे जाऊन आपली डिजिटल ओळख, आपलं डिजिटल अस्तित्व सुरक्षित ठेवण्यासाठी अजून काय करायला हवं? फक्त आपण सावध राहणं पुरेसं आहे की बँकिंग आणि टेलिकॉम सिस्टममध्येच काही मोठे बदल आवश्यक आहेत? विचार नक्की करा.